नाशिकच्या काठेगल्ली परिसरातील अनधिकृत सातपीर दर्गा हटवण्याच्या कारवाईबद्दल आज आपण बोलणार आहोत, ज्याने मंगळवारी मध्यरात्री हिंसाचाराचं तांडव पाहिलं. नाशिक महानगरपालिका आणि पोलिसांनी मंगळवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास या अनधिकृत दर्ग्याच्या बांधकामाला हटवण्यास सुरुवात केली. ही कारवाई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आणि मुस्लिम धर्मगुरू, प्रतिष्ठित नागरिक आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सुरू झाली. पण रात्री 1:30 ते 2 वाजण्याच्या सुमारास उस्मानिया चौकातून आलेल्या संतप्त जमावाने पोलिसांवर आणि त्यांच्या वाहनांवर तुफान दगडफेक सुरू केली. या हिंसाचारात 31 पोलीस कर्मचारी जखमी झाले, त्यापैकी 4 अधिकारी आणि 11 कर्मचाऱ्यांना गंभीर दुखापत झाली. पोलिसांना परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडाव्या लागल्या आणि सौम्य लाठीचार करावा लागला. यात 15 ते 20 जणांना ताब्यात घेण्यात आलं आणि 57 संशयित मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. पहाटे 5:30 वाजता प्रत्यक्ष तोडकामाला सुरुवात झाली आणि सध्या 90% बांधकाम जमीनदोस्त झालंय. महानगरपालिका बुलडोझरच्या सहाय्याने मलबा हटवत आहे, तर काळे गल्ली ते बाबानगर मार्गावरील वाहतूक पुढील 3 दिवसांसाठी बंद करण्यात आली आहे. या सगळ्या घडामोडींमुळे काठे गल्ली परिसरात तणावपूर्ण शांतता आहे आणि मोठा पोलीस बंदोबस्त तैनात आहे. या प्रकरणाची पार्श्वभूमी आणि कारवाईचं कारण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. नाशिकच्या काठे गल्लीतील सातपीर दर्गा हा गेल्या अनेक वर्षांपासून वादाच्या केंद्रस्थानी आहे. हा दर्गा काठे गल्ली सिग्नल ते नागची चौक आणि मुंबई नाक्याकडे जाणाऱ्या मार्गावर आहे आणि याला अनधिकृत बांधकाम म्हणून घोषित करण्यात आलं होतं. फेब्रुवारी महिन्यात महानगरपालिकेने या दर्ग्याभोवती काही अनधिकृत बांधकामांवर कारवाई केली होती, पण संपूर्ण बांधकाम हटवलं गेलं नव्हतं. सकल हिंदू समाजाने बांधकाम हटवण्याची मागणी लावून धरली. या प्रकरणी वक्फ बोर्ड आणि मुस्लिम एकता मंडळाने उच्च न्यायालयात धाव घेतली, पण दर्ग्याच्या अधिकृततेबाबत ठोस पुरावे सादर करू न शकल्याने न्यायालयाने त्यांची याचिका फेटाळली. 1 एप्रिल 2025 ला महानगरपालिकेने दर्गा ट्रस्टला 15 दिवसात बांधकाम हटवण्याची नोटीस बजावली. ही मुदत 15 एप्रिलला संपल्यानंतर मंगळवारी रात्री पोलिसांच्या कडक बंदोबस्तात कारवाईला सुरुवात झाली. पण कारवाईपूर्वी धार्मिक विधींसाठी दर्गा ट्रस्ट, मौलवी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी एकत्र येऊन प्रक्रिया पार पाडली. यामुळे सुरुवातीला शांतता होती, पण रात्रीच्या गोंधळाने परिस्थिती बिघडली. रात्री 1:30 ते 2 वाजण्याच्या सुमारास उस्मानिया चौकातून सुमारे 400हून अधिक लोकांचा जमाव काठे गल्लीच्या दिशेने आला. या जमावाने अचानक पोलिसांवर, त्यांच्या वाहनांवर आणि परिसरातील काही गाड्यांवर तुफान दगडफेक सुरू केली. यात 3 ते 4 पोलीस वाहनांचं नुकसान झालं आणि 5 ते 7 खाजगी वाहनांचंही नुकसान झालं.
दगडफेकीत 31 पोलीस कर्मचारी जखमी झाले, त्यापैकी 4 अधिकारी आणि 11 कर्मचाऱ्यांना गंभीर दुखापत झाली. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी सांगितलं की जमावाला समजावण्याचा प्रयत्न दर्गा ट्रस्ट आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केला, पण जमावाने कोणाचंही ऐकलं नाही. परिस्थिती हाताबाहेर गेल्याने पोलिसांना अश्रुधुराच्या नळकांड्या फोडाव्या लागल्या आणि सौम्य लाठीमार करावा लागला. अवघ्या 30 मिनिटात परिस्थिती नियंत्रणात आली, पण तणाव कायम राहिला. पोलिसांनी 15 ते 20 जणांना ताब्यात घेतलं आणि 57 संशयित मोटारसायकली जप्त केल्या. मध्यरात्रीच्या हिंसाचारानंतर पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली आणि पहाटे 5:30 वाजता महानगरपालिकेने 2 JCB मशीन्सच्या सहाय्याने सातपीर दर्ग्याच्या अनधिकृत बांधकामाचं तोडकाम सुरू केलं. महानगरपालिका बुलडोझरच्या सहाय्याने मलबा आणि राडारोडा हटवत आहे आणि हा मलबा महापालिकेच्या वाहनांद्वारे बाहेर काढला जाते. कारवाई दरम्यान कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी काठे गल्ली ते वडाळा रस्त्यावरील नागची सिग्नल चौकापर्यंतचा मार्ग बुधवारी रात्रीपासून शुक्रवारी रात्रीपर्यंत बंद करण्यात आलाय. वाहतूक काठे गल्ली ते भाभानगरच्या दिशेने इतर मार्गांवर वळवण्यात आली आहे, ज्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागणार आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी याबाबत दिलगिरी व्यक्त केली, पण कायदा आणि सुव्यवस्थेसाठी हे पाऊल गरजेचं असल्याचं सांगितलं. सकाळपासून अतिरिक्त पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आलाय आणि सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. काठे गल्लीतील सातपीर दर्गा प्रकरणाने नाशिकच्या सामाजिक आणि राजकीय वातावरणावर मोठा परिणाम केलाय. हिंदुत्ववादी संघटनांनी या कारवाईचं स्वागत केलंय, तर मुस्लिम समुदायात नाराजी पसरली आहे. मंगळवारी रात्रीच्या हिंसाचाराने दोन्ही समुदायांमधील तणाव वाढवला आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला. काहींनी या हिंसाचाराला उपद्रवी तत्वांचा डाव असं संबोधलं, तर काहींनी प्रशासनाच्या नियोजनावर प्रश्न उपस्थित केले. या प्रकरणाने नाशिकच्या धार्मिक संवेदनशीलतेवर प्रकाश टाकलाय आणि यापुढील कारवायांसाठी प्रशासनाला अधिक सावध राहावं लागेल. पोलिसांनी तत्परतेने परिस्थिती नियंत्रणात आणली, पण हिंसाचार टाळण्यासाठी प्रशासनाने आधीच समन्वय साधला असता तर कदाचित हा गोंधळ टळला असता. या घटनेने नाशिकच्या सामाजिक सलोख्यावर परिणाम झालाय आणि यापुढे अशा कारवायांसाठी प्रशासनाला अधिक सावधगिरी बाळगावी लागेल. काठे गल्ली परिसरात सध्या तणावपूर्ण शांतता आहे आणि पोलिसांचा कडक बंदोबस्त कायम आहे. प्रशासनाने दोन्ही समुदायांशी संवाद साधून शांतता प्रस्थापित करणं गरजेचं आहे. आपण या प्रकरणावर लक्ष ठेवून राहणारच आहोत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.